राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त 90 सेकंदात. डॉक्टर तरुणीच्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला अटक, पहाटे 4 वाजता घेतलं ताब्यात. पुण्यातील फार्म हाऊसमधून मुसक्या आवळल्या. फलटणच्या डॉक्टर तरुणीचे खळबळजनक आरोप, डॉक्टर धुमाळ म्हणतात मला काहीच माहीत नाही, खासदारांचं नाव काढताच बोलती बंद झाली. गोपाळ बदने महिलांची छेड काढायचा, डोळा मारायचा, तक्रार केल्यास पैसे मागायचा, डॉक्टर तरुणीच्या प्रकरणात आरोपी पोलीस उपनिरीक्षकावर गंभीर आरोप. अंबादास दानवेंनी डॉक्टर तरुणीच्या पत्रातील ती 2 नावं समोर आणली, रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं कनेक्शन सांगितलं. बीडच्या लेकीचा साताऱ्यात करुण अंत, suresh dhas मैदानात उतरले, म्हणाले तो खासदार आणि त्यांच्या पीएवर कारवाई झाली पाहिजे. मलिदा गँगचे मास्टरमाइंड मंत्री संजय शिरसाटांचा राजीनामा घेऊन सरकारची उरली सुरली विश्वासार्हता वाचवा, सिडको घोटाळ्याप्रकरणी रोहित पवारांचा घणाघात. रवींद्र धंगेकर यांच्याकडे पक्षाचा निरोप जायचा होता तो गेलाय, धंगेकरांचं वक्तव्य आहे जे आहे त्याबाबत मी त्यांच्याशी बोलेन असं म्हणत शिंदेंची धंगेकरांना फायनल वॉर्निंग. फलटण डॉक्टर आत्महत्येचं गलिच्छ राजकारण केलं जातंय, रणजितसिंह निंबाळकर यांचा आरोप. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.